नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सॲप ॲपचा एक अपडेट आलेला आहे. त्यानुसार व्हॉट्सॲप ॲपमध्ये काही चेंजेस झालेले आहेत, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्याकरिता मी आता तुम्ही इथे पाहू शकता की एका मोबाईलमध्ये व्हॉट्सॲप ओपन केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की व्हॉट्सअपचा जो आपला होम पेज होता तो इथे पूर्णपणे चेंज झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की इथे विविध ऑप्शन्स आपले जे वरती होते ते सर्व ऑप्शन्स आता खाली आलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता चॅटचं ऑप्शन तुम्ही इथे पाहू शकता की इथे आहे. नंतर इकडे अपडेट्सचं ऑप्शन एक नवीन तुम्ही पाहू शकता. अपडेट्सच्या ऑप्शनमध्ये आपले आपल्याला स्टेटस दिसतील. तुम्ही इथे पाहू शकता की इतरांचे स्टेटस आणि आपण जो आपला स्टेटस ठेवतो तो येथे तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच खाली तुम्हाला चॅनल्स पाहायला मिळतील. ओके, नंतर तुम्ही पुढे पाहू शकता की कम्युनिटीज, कम्युनिटीजमध्ये जेव्हा आपण येथे क्लिक करू तर आपलं जे कम्युनिटीचा टॅब होता तो येथे आता तिसऱ्या क्रमांकावर येथे खाली आलेला आहे. नंतर आपण जे कॉल्स वगैरे करतो, व्हिडिओ कॉल्स किंवा व्हॉइस कॉल्स, ते सगळे आता येथे ह्या कॉलच्या सेक्शनमध्ये तुम्ही येथे पाहू शकता येथे आलेले आहेत. तर मित्रांनो, असे हे आप-, असा हा एक चेंज, हे सगळं चेंजेस आपल्या येथे व्हॉट्सअपच्या ॲपमध्ये झालेले आहेत. परंतु मित्रांनो, तुम्ही प-, जेव्हा पण आता हे आप जे, जे अपडेट्स आहे, हा जो अपडेट आहे त्या अपडेटनुसार तुम्हाला जर चॅटवरून अपडेट्समध्ये जायचं असेल तर तुम्ही तुमची जी स्क्रीन आहे ती अशा प्रकारे स्वाईप करून जाऊ शकत नाही. तुम्ही इथे पाहू शकता मी स्वाईप करतोय तरी देखील ही स्क्रीन येथे हलत नाही आहे. मी आता अपडेट्सवर जातो, तुम्ही इथे पाहू शकता मी अपडेट्सवर गेलेलो आहे. मी ह्या साईडला स्वाईप करतोय तरी ती स्क्रीन हलत नाही, किंवा ह्या साईडला स्क्रीन अशी स्वाईप करतोय तरी देखील स्क्रीन हलत नाही आहे. याचाच अर्थ मित्रांनो, आपण स्वाईप करून एका सेक्शनमधून दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊ शकत नाही. आपल्याला ह्या खाली जे टॅब्स आहेत त्यावरती असे क्लिक करून वेगवेगळ्या टॅब्समध्ये आपल्याला अशा प्रकारे जावं लागेल. आपल्याला जर चॅट्स करायचं असेल तर, किंवा आपल्याला अपडेटमध्ये जाऊन स्टेटस पाहायचे असतील तर, किंवा कम्युनिटी टॅबमध्ये जायचं असेल, जर व्हॉइस कॉल करायचा असेल किंवा व्हिडिओ कॉल करायचा असेल तर आपल्याला असं डिफरंट डिफरंट सेक्शनमध्ये असे सेपरेटली क्लिक करून जावं लागेल. तर हे सगळे चेंजेस, नवीन चेंजेस आपल्या व्हॉट्सअपच्या ॲप्लिकेशनमध्ये झालेले आहेत. हे सगळे चेंजेस जर तुम्हाला तुमच्याही देखील व्हॉट्सअपच्या ॲप्लिकेशनमध्ये मिळवायचे असतील तर मित्रांनो, तुम्हाला हे तुमचं जे व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन आहे ते अपडेट करावं लागेल. परंतु मित्रांनो, हा जो अपडेट आहे तो काहीच युजर्सला आतापर्यंत मिळालेला आहे. तुम्हाला देखील काही दिवसांत हा जो अपडेट आहे तो मिळेल. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही तुमचा व्हॉट्सॲप अपडेट करत राहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण आपल्या व्हॉट्सअपच्या ॲपमध्ये जो बदल झालेला आहे तो येथे जाणून घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.